अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, आज आहे शुक्रवार. ज्या ताई दादांनी आजची जी सेवा आहे, शुक्रवारची जी सेवा आहे ती केली असेल तर त्याचमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की आज शुक्रवार म्हणजे माता लक्ष्मीचा वार आणि माता लक्ष्मीची सेवा तुम्ही नक्कीच करा. पण त्याचबरोबर तुम्हाला हे सुद्धा माहिती असेल की उद्या एकोणतीस जुलै आहे एकादशी. एकादशी म्हणजे आपल्या विष्णू भगवानांचा दिवस आणि त्या दिवशी जेवढ्या काही सेवा आपल्याला करायच्या असतात त्या सेवा आपण विष्णू भगवानांना समर्पित जर का सेवा केला तर नक्कीच आपल्याला त्याचा भरपूर भरपूर लाभ होतो. तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडीअडचणी असतील, तुमच्या आयुष्यात ज्या काही कठीण गोष्ट असतील, ज्या अजिबात संपता संपत नसतील, ज्या अजिबात त्यातनं तुमचा आडावेडा निघत नसेल, ज्यातनं तुम्हाला अजिबात त्रासमुक्त होता येत नसेल, अशा गोष्टी जर का तुमच्या आयुष्यात घडत असतील तर एकादशीच्या दिवशी एक खूप साधी सोपी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. खूप साधी सोपी गोष्ट तुम्हाला म्हणजे करायची आहे, ती म्हणजे बघा, आता आपण अधिक मास निमित्त विष्णू भगवानांना समर्पित विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र अशा भरपूर गोष्टी करत आहोत. श्रीमद भागवत, संक्षिप्त श्रीमद भागवत आपण करत आहोत. पण ह्याच बरोबर एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला जर का ह्या सगळ्या गोष्टी जमत नसतील आणि फक्त आणि फक्त पाच मिनिटं जर का तुम्हाला देता आले तर ते सुद्धा तुम्हाला या सगळ्या सेवा केल्याचं पूर्णपणे फळ मिळेल. तर तुम्हाला नक्की काय करायचं आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त एकच गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे काय, तर तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. फक्त एक मंत्राचा जप ज्यामध्ये सर्व विष्णू सहस्त्रनामाचा अर्थ त्यामध्ये लपलेला आहे. सर्व विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याचं तुम्हाला पूर्णपणे विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याचं तुम्हाला त्यामध्ये पुण्य मिळतं. तर हे फक्त आणि फक्त अगदी एक मिनिटाचं आहे, पण ह्याला तुम्ही अकरा वेळा, सोळा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा तुमच्या वेळेनुसार, तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही नक्कीच म्हणू शकता. हे आहे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम मंत्र किंवा स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र जे आहे ते खूप साधं, सोपं आणि खूप सिंपल आहे. बघा, मी तुम्हाला इथे लिहून देतेय, याला म्हणायचं कसं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. नमोस्तवनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षी शिरोरी भावे सहस्रनामणे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. हे तुम्हाला अकरा वेळा, सोळा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. बघा परत एकदा मी तुम्हाला म्हणून सांगते. नमोस्तवनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरी महावे सहस्रनामणे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. असं तुम्हाला एकवीस वेळा जरी केलं, अकरा वेळा केलं तरीही चालण्यासारखं आहे. त्यामुळे बघा अकरा वेळा पाच मिनिटात अकरा वेळा होऊन जातं. खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी सोपं सोपं आहे. तुम्ही याला ज्या तुम्हाला जी तुम्हाला लय सोपी वाटेल ती तुम्ही लय करू शकता. बघा गीतेची जी लय आहे त्या गीतेच्या लयमध्ये जरी तुम्ही केलं तरीसुद्धा हे खूप सुंदर आणि खूप छान वाचायला मस्त वाटतं. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम पूर्णपणे वाचल्याचं आपल्याला पुण्य मिळतं. अशा पद्धतीने हे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम नक्कीच वाचा. त्याचबरोबर बघा अजून तुम्हाला सांगते, अशा बऱ्याचशा सेवा असतात ज्या आपल्याला करायला जमत नाही, आपल्याला वेळ भेटत नाही किंवा आपल्या बाकीच्या प्रपंचातल्या गोष्टी मुळे त्या गोष्टी घडत नाही. त्यामुळे तुम्हाला खूप साध्या सोप्या गोष्टी मी सांगत असते, साध्या सोप्या गोष्टी तुमच्यापर्यंत आणत असते. तर ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच आवर्जून केल्या तर तुम्हाला त्यातनं नक्कीच फायदा होणार आहे. अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं जर का पठण अजूनपर्यंत केला नसेल तर एकदा तरी एकदा तरी ह्या अधिक महिन्यात एकदा तरी तुम्ही ह्या विष्णू सहस्त्रनामाचं पठण एकदा तरी करा. आणि जरी तुम्हाला पठण करायला जमत नसेल तर रोजच्या रोज श्रवण करा. श्रवण करायला तुम्हाला काही कष्ट लागत नाही. घरात लावून द्या, सगळ्यांच्या कानावर पडेल आणि त्याचे व्हायब्रेशन्स इतके छान आहेत ना की त्याचा सगळ्यांना सगळ्यांना पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल. त्यामुळे आवर्जून रोजच्या रोज विष्णू सहस्त्रनाम आपल्या कानावर पडावं असं म्हटलं जातं. आणि ज्यांना कोणाला बोलायला जमत नसेल त्यांनी हे स्तोत्र विष्णू सहस्त्रनाम, एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम जरी उच्चारलं तरीही त्यांना त्याच्या एवढेच फळ मिळत असतात. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आजच्या व्हिडिओची जी जी सगळी माहिती आहे ती स्वामीचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.